या आठवड्यातील व्यवहाराच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजारात मोठी वाढ झाली. सेन्सेक्स एक हजार पाचशे सत्याहत्तर अंकांनी वाढून शहात्तर हजार सातशे चौतीसवर बंद झाला, तर निफ्टी पाचशे अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे अठ्ठावीसवर गेला, तर बँक निफ्टीमध्ये एक हजार तीनशे सत्याहत्तर इतकी भरघोस वाढ आहे. आज स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्सचे निर्देशांक तीन टक्क्यांनी वाढले. त्यामुळे जितक्या वेगानं सेन्सेक्स कोसळला तितक्याच वेगानं पुन्हा शेअर बाजारात तेजी आली आहे.
सब्र का फल मीठा होता है असं म्हणतात. शेअर बाजाराबाबत हे तंतोतंत लागू होतं. ज्यांच्याकडं संयम आहे त्यांना शेअर बाजारातील दीर्घकालीन गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. आज भारतीय शेअर बाजारात मोठी वाढ दिसून आली. सेन्सेक्स तब्बल एक हजार पाचशे सत्याहत्तर अंकांनी वाढला आणि शहात्तर हजार सातशे चौतीसवर बंद झाला. निफ्टी पाचशे अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे अठ्ठावीसवर गेला, तर बँक निफ्टी एक हजार तीनशे सत्याहत्तर अंकांनी वाढून बावन्न हजार तीनशे एकोणऐंशीवर स्थिरावला. ऑटोमोबाईल, मेटल आणि फार्मा क्षेत्रात आज दोन टक्क्यांनी तर रियालिटी क्षेत्रात पाच टक्क्याहून अधिक खरेदी झाली. ट्रम्प यांनी टेरिफ स्थगितीचा निर्णय घेतल्यानं भारतीय शेअर बाजाराला बूस्टर डोस मिळालाय. आज H D F C Bank, L and T, Reliance Industries, Bharti Airtel, Axis Bank, Tata Motors, I C I C I Bank यांचे शेअर्स वधारले. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी दहा पूर्णांक चौऱ्याहत्तर लाख कोटी रुपये कमावले.